आज आपण साखरभाताचा व्हिडिओ बघणार आहोत. माझ्या आईचा साखरभात स्पेशल असतो, तर हा व्हिडिओ आज आपण पाहूया. साखरभातासाठी लागणारं साहित्य, इथे 0.75 किलो तांदूळ घेतले. ही बासमतीची कणी आहे, तुम्हाला कुठला आवडेल तो तांदूळ घेऊ शकता. हे धुवून घेतलेत कारण एक 20 ते 25 मिनिटं त्यांना थोडंसं त्याचं हळकायला पाहिजेत, सुकायला पाहिजेत यासाठी. त्यानंतर साजूक तूप, ओलं खोबरं, बेदाणे, बदाम, काजू, लवंगा, किंचित रंगाला हळद किंवा रंगसुद्धा चालेल खाण्याचा, आणि केशर असेल तर उत्तमच. साखर, दुप्पट साखर पाहिजे याला, जेवढे तांदूळ घेतले असतील त्याच्या दुप्पट साखर. हे जे बदाम आहेत हे बदाम रात्रभर भिजत घालून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेतली आहेत. काजूसुद्धा भिजत घालून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. लवंगांचे सुद्धा तुकडा करून घेतलेला आहे. किंचित चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तांदळाच्या दुप्पट पाणी घेणार आहोत. साजूक तूप हे किती लागतं साधारण घ्यायला?
पाऊण किलोला 300 ग्रॅम तरी लागेल.
पाऊण किलो तांदळासाठी 300 ग्रॅम तरी तूप लागेल. साधारणपणे तांदूळ आतमध्ये अगदी भिजतील एवढं तूप पाहिजे, बरोबर ना?
हो. आता ह्याला थोडी हे होऊ दे, तूप पातळ होऊ दे.
तूप पातळ होईपर्यंत थांबूया.
खूप खुलन त्याच्यात. पहिले याच्यात लवंग टाकायचे.
लवंग बारीक तुकडे केलेत लवंगेचे सुद्धा. हां,
ते लवंग तळली गेल्यानंतर काजू बदाम टाकायचे.
लवंग चांगली तळली गेली की काजू बारीक केलेले, भिजवून बारीक केलेले, बदाम भिजवून सालं काढून बारीक केलेले त्याचे तुकडे टाकणार आणि मनुका टाकणार.
मनुका आहेत
लवंग चांगली तळली गेल्यानंतर ना.
हो होय. बदाम टाकले आता, त्याच्यानंतर काजू कापलेले, त्याच्यानंतर मनुका, ते थोडा वेळ परतून घेतला.
या साधारण किती वेळ परतून घ्यायचं?
साधारण ते आपल्याला तळलेले वाटती असं तिथपर्यंत हे करायचं.
थोडे तळले जाईपर्यंत परतून घ्यायच्या.
हां हां. आता त्याच्यात खवणलेलं खोबरं घालायचं.
खोवलेलं ओलं खोबरं हे पण चांगलं परतून घ्यायचं ना.
हा, ते खमंग जरा होईपर्यंत परतायचं खोबरं.
हे खमंग होईपर्यंत परतायचं. आपण नारळी पौर्णिमेला नेहमी नारळी भात करतो, पण त्याच्यामध्ये गूळ असतो आणि तो भात थोडा मोकळा मोकळा असतो. कोकणामध्ये हा स्पेशल साखर भात केला जातो. याच्यामध्येही ओलं खोबरं अगदी खमंग होईपर्यंत परतून घेतात, पण हा साखरेचा असल्यामुळं हा मोकळा न होता असा छान लपलपीत ओलसर असा सुंदर वेगळा एक शाही पक्वान्न बनतं हे.
जरासं मीठ टाकायचं चवीपुरतंच.
किंचित चवीपुरतं आता मीठ.
रंग येण्यासाठी हळद, पण ज्याच्याकडे केशर किंवा खायचा रंग असेल तो घातला तरी चालतो,
इथे आता कोकणात आहोत, केशर अवेलेबल नाही, हळद घातलेली आहे. केशर असेल तर एकदमच खास भात.
नाहीतर रंग खायचा.
हां,
ते जरा तळू दे खोबरं.
खोबरं चांगलं तळलं जाऊ दे.
आता धुवून ठेवलेले तांदूळ घालते.
हां,
हे तांदूळ पण थोडा वेळ चांगले परतून घ्यायचे, म्हणजे भात मऊ मोकळा होतो.
मऊ पण आणि मोकळा पण असा भात व्हायला हे तांदूळ आता त्या खोबरं परतून झाल्यावर घातलेले आहेत, ते छान परतून घेणार. हां,
पाणी ओतूया. पाणी दुप्पट तरी लागतं, जुना तांदूळ असेल तर जास्त लागतं. भात साखर भाताचा मऊ व्हावा लागतो. फडफडीत राहिला तर एकीकडे साखर आणि एकीकडे भात असं होतं.
हे पाणी किती घेतलंय?
दुप्पट पाहिजे.
दुप्पट. आणि गरम करून घेतलेले ना पाणी,
हा उकळलेला घातलेला आहे.
आधणाचं पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये.
आणि साखर भाताचा भात थोडा मऊ व्हावा लागतो. तो जर असं फळफळीत झाला तर एकीकडे पाक आणि एकीकडे साखर जाते.
अच्छा.
आता तो होऊ द्यायची, मग साखर घातली.
तर भात शिजेपर्यंत थांबूया.
त्याला चांगल्या भोकं पडली आहेत आणि पाणी संपत आलंय. आता पूर्ण शिजण्यासाठी वर झाकण ठेवायचा.
हां, किती वेळ ठेवायचं साधारण?
तो पूर्ण भात शिजेपर्यंत ठेवायचं.
ओके.
भात पूर्ण शिजल्यानंतर आत साखर घालायची. झाकण काढून आपण भात शिजला काय बघूया. ह्याच्यावर घेतला तर चालणार आहे ना?
होय हो, चालेल ना. अच्छा, शीत मऊ झालं म्हणजे शिजला का?
हा, शीत मऊ झालाय पूर्ण, म्हणजे तो भात शिजलाय.
हं, हं. ओके.
आता आपण त्याच्यात साखर घालून थोडा वेळ नुसतंच वर झाकण ठेवून जाऊया.
बर, साखर दुप्पट घेतलेली आहे.
वाफेवर थोडी साखर पातळ होते, नंतर तो भात ढवळायचा आणि मग पूर्ण सुका होईपर्यंत सारखा थोडा वेळ ढवळत राहायचं.
हं. ते आधी असंच ठेवायचं थोडा वेळ?
हां, ते थोडी पातळ होऊ दे साखर, मग ढवळायचं.
बर, ओके.
झाकण काढल्यावर कडेन तूप सुटलंय आणि साखर ओली होत आली आहे. आता हा आपण भात ढवळायचा थोडा थोडा.
मग याच्याऐवजी पाक पण करून घेतात ना?
हां, याच्याऐवजी भात झालेला गोळीबंद पाक करतात दुप्पट साखरेचा आणि त्याच्यात घालतात.
हं. हां.
पण तो पाक जमला नाही तर किंवा पाक व्हायला आणि भात शिजाय याला भरपूर वेळ जातो.
हां, हां. हं.
त्याच्यापेक्षा हा साखर भात पटकन होतो आणि हा सोपा होतो आणि चांगलाही होतो.
ओके. अच्छा, म्हणजे हा सोपा होतो. हं, हं.
मग गोळी त्या याचा जेवढा पाकात घातलेला भात जेवढा चांगला होतो तेवढंच जेवढं भरपूर सामान आहे ते घातलं की हाही भात तितकाच चांगला होतो.
हं. हं. हां, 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 हां. ओके.
आता हा असा एक 5 मिनटं पूर्ण सुकेपर्यंत भात ढवळत राहायचं.
अच्छा.
थोडा वेळ साखर पातळ होण्यासाठी परत वर झाकण ठेवते.
हं.
आज साखर घालून झाली आहे, एकदा ढवळून झाला आहे. आता त्या साखरेचा पाक व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे पाक पूर्ण होईपर्यंत म्हणजे साखरभात पूर्ण सुका होईपर्यंत ढवळायचा.
हे असं किती वेळ ढवळायचं?
हा आता भात साखर पातळ झालेली आहे, पण त्याचा पूर्ण तो घट्ट होईपर्यंत ढवळायचा. आत्ता हा ढवळायला सोपा जातो पातळ साखर असल्यामुळं. ज्यावेळी साखरेचा पूर्ण पाक होईल त्यावेळी हा भात असा ढवळणं कठीण होईल, हाताला तो जड जाईल, त्याचा एक प्रकारचा असा गोळा होईल, तेव्हा तो भात झाला असा समजायचा. वाटला तर थोडा ताटलीत काढून तो ठेवला तसाच राहतो काय बघायचा. तो जर ठेवलेला असेल, तो रुंद झाला नाही, जसाच्या तसा राहिला तर तो झाला असं समजायचा.
ओके.
आता हा पाक झाला कसा, भात कसा झाला समजायचा. हा भात बराच वेळ ढवळून झाला आहे, पाक घट्ट झाला आहे. आता हा भात आपण हा जो ढवळतोय त्या उलथ्यावर घेतलेला आहे, झाऱ्यावर.
हं, हं, हं,
हा असा झारा केला की तो थोडा गार झाल्यावर सगळा भात हा असा वरच्यावर राहतो, म्हणजे तो झाला असा समजायचा.
हं, हं. ओके.
आता त्याच्यानंतर आपण या भातावर परत थोडं कडेन सगळीकडे तूप सोडूया.
हं, हं,
आणि असं हे तूप सोडल्यानंतर त्या भाताला एक वेगळाच तकतकीतपणा येतो.
हं, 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 हं,
आत्ता मी इथे रंगही नाही केशरही नाही म्हणून हळद वापरलेली आहे, पण जर खाण्याचा केशरी रंग आणि केशर असेल तर तो भात जास्त चांगला दिसतो, चव जास्त चांगली होतेच नाही, पण केशराचा वास चांगला येतो.
हं, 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 हं,
आता हा भात तूप घातल्यानंतर हा असा जो तकतकीत झाला आहे, असा मऊ दिसला की तो भाजला असा समजायचा.
हं, हं, हं,
तुपामध्ये 0.75 किलोचा साखरभात होऊ शकतो, पण व्यवस्थित तुपकट आणि मऊ असा चांगला दिसायला हवा असेल तर 400 ग्रॅम तूप घालावं लागतं, नाहीतर ह्याला जो तकतकीतपणा आहे तेवढा तकतकीतपणा येणार नाही, पण चव बदलणार नाही आहे, ती तशीच राहणार आहे.
हं, हं. ओके.
पण आपल्याला अतिशय असा मऊ छान दिसायला हवा असेल तर 400 ग्रॅम, 100 ग्रॅम नंतर वर सोडायचं, 300 ग्रॅम भात करताना आत घालायचं आणि तो जास्त असा तकतकीत मस्त भात दिसतो आणि ते चांगलं पक्वान्न असं मानलं जातं.
शाही साखर भात तयार. आणि हे केळीचं पान तयार. साखर भात, फणसाची भाजी, आंब्याची कढी, आंब्याची डाळ, आमरस पोळी आणि वरण भात, त्यावर साजूक तुपाची धार.